ज्योतिर्मठाचे आदरणीय शंकराचार्य अविमुक्तेश्वरानंदजी हे मुंबईत होते आणि त्यांच्या मुंबई दौऱ्यात ते काल मातोश्रीवर त्यांचं आगमन झालं. हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या वास्तूत त्यांची येण्याची इच्छा होती आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनाही त्यांना भेटायचं होतं. काल ते त्यांच्या सर्व शिष्यांसह मातोश्रीवर आले आणि मातोश्रीत त्यांचं हिंदू संस्कार, परंपरा, रीतिरिवाज यानुसार स्वागत करण्यात आलं. त्यासाठी मातोश्रीवर काल विशेष व्यवस्था करण्यात आली होती. हिंदू धर्मानुसार शंकराचार्यांचं स्वागत ज्या धार्मिक शिष्टाचारानुसार करायला हवं त्या पद्धतीनं त्यांचं स्वागत आम्ही केलं. त्यांनी माननीय उद्धव साहेबांना, संपूर्ण ठाकरे परिवाराला, शिवसेनेला आशीर्वाद दिले, काही काळ चर्चाही केली. त्यानंतर त्यांनी मीडियाशी संवाद साधताना त्यांनी सांगितलं की उद्धव ठाकरे शिवसेना पक्षप्रमुख यांच्या बाबतीत विश्वासघात झाला आणि हिंदू धर्मात विश्वासघाताला आणि फसवणुकीला स्थान नाही हिंदू धर्मात, असं मत त्यांनी व्यक्त केल्यावरती म्हणजे उद्धवजींना मुख्यमंत्री पदावरून विश्वासघातानं दूर केलं, त्यांचा पक्ष विश्वासघातानं फोडण्यात आला. हे आपल्या हिंदू धर्माचे सर्वोच्च धर्मगुरू शंकराचार्य सांगतात. याबाबत काही लोकांच्या पोटामध्ये कोशूळ उठला असेल, टीका टिप्पणी केली असेल, याचा अर्थ असा आहे की त्यांना हिंदुत्व मान्य नाही. हिंदू धर्माचे शिखर पुरुष धर्मगुरू शंकराचार्यांची भूमिका मान्य नाही. शंकराचार्य हे हिंदू धर्माचे सुप्रीम नेते आहेत, सर्वोच्च नेते आहेत, धर्मगुरू आहेत. त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या आणि त्या योग्य भावना आहेत, त्या समस्त जनतेच्या भावना आहेत असं मी मानतो. आता तुम्ही शंकराचार्यांनाही खोटं ठरवणार असाल तर त्याविषयी मला आश्चर्य वाटणार नाही, कारण संपूर्ण तुमचा डोलारा खोटेपणावर आहे. आपण पाहिला असेल, ह्याच शंकराचार्यांसमोर 2 दिवसापूर्वी एका सोहळ्यामध्ये नरेंद्र मोदी यांनी झुकून त्यांना नमस्कार केला आणि त्यांनी शंकराचार्यांचा आशीर्वाद घेतलेला आहे. न्यायालयामध्ये आमचा खटला सुरू आहे घटनाबाह्य सरकारच्या विरोधात, तो चालेल तेव्हा चालेल, पण आदरणीय शंकराचार्यांनी आम्हाला जो आशीर्वाद दिला आणि आमच्यावरच्या अन्यायासंदर्भात जी खंत व्यक्त केली ती आमच्यासाठी महत्त्वाची.
एक प्रकारचे भाजपला चपराकच आहे का?
मी याच्यावरती राजकीय भाष्य करणार नाही. शंकराचार्यांनी सुद्धा राजकीय भाष्य केलेलं नाही. शंकराचार्यांनी फक्त त्यांचं मन मोकळं केलं, कारण शिवसेना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी निर्माण केलेली शिवसेना, ज्याचं नेतृत्व उद्धव ठाकरे करत होते किंवा करता आहेत, त्या शिवसेनेचा विश्वासघातानं कसा तुकडा पाडला याला हिंदुत्व म्हणता येणार नाही, हा हिंदूंचा विश्वासघात आहे, अशा प्रकारच्या भावना शंकराचार्यांनी व्यक्त केल्या.
मुख्यमंत्र्यांचा देखील आशीर्वाद त्यांना देण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री होत.
शंकराचार्यांचा आशीर्वाद हा खूप महत्वाचा असतो आणि मातोश्रीवर येऊन शंकराचार्यांनी हा आशीर्वाद माननीय उद्धव ठाकरे साहेबांना दिलेला आहे.
सर, गडचिरोलीमध्ये एका पित्याला आपल्या तापाने फणफणलेल्या
आपका हिंदी में क्या है?
सर, हिंदी में वही सर.
सर, Shankaracharya ने सर आए, विजिट किया मातोश्री पे, कैसे?
देखिए, ज्योतिर्मठ के आदरणीय शंकराचार्य जी अविमुक्तेश्वरानंद जी ने, जिनका मुंबई में कार्यक्रम था, एक कार्यक्रम को आए थे, मातोश्री में उनका कल आगमन हुआ. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाला साहेब ठाकरे जी की ये वास्तु रही है, तो सब चाहते हैं कि एक बार उस वास्तु में आए, शंकराचार्य जी आए. हिंदू परंपरा रीति रिवाज के अनुसार उनका मातोश्री में कल स्वागत, पूजा अर्चा सब कुछ किया है हमने. पूरे मातोश्री को हमने फूलों से सजाया था शंकराचार्य जी के स्वागत में. आदरणीय शंकराचार्य जी ने वहां आकर उद्धव जी को, उनके परिवार को, शिवसेना को, हम सभी को आशीर्वाद दिया. हम उनके आभारी हैं. उनसे बातचीत हो गई. बातचीत के बाद शंकराचार्य जी ने कहा कि उद्धव ठाकरे जी के साथ घात, विश्वासघात हुआ.
और इस प्रकार के विश्वासघात को हिंदू धर्म में स्थान नहीं है। हिंदू धर्म में विश्वासघात को कोई स्थान नहीं है। जिस तरह से एक हिंदुत्ववादी पार्टी को विश्वासघात से तोड़ा गया, उनकी पार्टी को तोड़ा गया, उनको मुख्यमंत्री पद से हटाया गया, ये एक प्रकार से विश्वासघात है। और इस बारे में शंकराचार्य जी को वेदना हुई और उस वेदना व्यक्त की है, वो हमारे लिए बहुत बड़ी बात है।
संजय निरुपम कहते हैं कि ऐसे महाराजाओं को राजनीतिक भाष्य करने से बचना चाहिए. ये वहां गए, ये इनका व्यक्तिगत चीजें हो सकती.
ठीक है, कौन क्या बोलता है, क्या है, उस बारे में मैं टिप्पणी नहीं करूंगा।
हो, सेकंड सेकंड
शंकराचार्य हमारे हिंदू धर्म के सर्वोच्च धर्मगुरु है और उनको इस प्रकार से मत व्यक्त करने का अधिकार है।
हो, सेकंड.
जब राम मंदिर की प्राण प्रतिष्ठा हो रही थी तब भी शंकराचार्य जी ने अपना मत व्यक्त किया था कि किस गलत तरीके से राम मंदिर में प्राण प्रतिष्ठा मूर्ति की हो रही है और वहां कैसा राजनीतिक काम चल रहा है, इस बारे में भी अपना स्पष्ट मत आदरणीय शंकराचार्य जी ने व्यक्त की थी। शंकराचार्य जी ने अगर उद्धव जी को आशीर्वाद दिया है तो किसी को
मुख्यमंत्री
नहीं, तो आशीर्वाद दिया है तो मुझे लगता है उसको किसी को दुख होने की जरूरत नहीं है। अगर और किसी को आशीर्वाद मिलता है तो चलता है क्या? उद्धव जी को दिया तो आपको वेदना होती है, दुख होता है, तो ठीक छोड़ दीजिए। हम शंकराचार्य जी के आभारी हैं।
सर, छगन भुजबळ यांनी पुन्हा आता भेट घेतलेली आहे शरद पवारांबरोबर.
सर, बिहार के
कुठेतरी अस्वस्थ दिसतात का? एकीकडे जरांगेंचं आंदोलन, दुसरीकडे ओबीसीचं.
महाराष्ट्रात अस्वस्थ आहे, महाराष्ट्र अस्वस्थ आहे. जातीपातीच्या संघर्षामध्ये महाराष्ट्र अस्थिर आणि अस्वस्थ आहे. त्याच्यामुळे सगळ्या प्रमुख राजकीय पक्षांच्या नेत्यांनी एकत्र येऊन महाराष्ट्राला दिशा देण्याची गरज आहे. निवडणुकीच्या निमित्तानं जे राजकारण पेटवण्याचा प्रयत्न सुरू आहे तो महाराष्ट्राच्या हिताचा नाही. शरद पवार हे ज्येष्ठ नेते आहेत, या राज्याचे मार्गदर्शक आहेत आणि त्यांचं मार्गदर्शन आम्हाला सदैव मिळावं.
सर,
धन्यवाद.
त्यांचं म्हणणं आहे, पंतप्रधानांना वेळ आली तर पंतप्रधानांना देखील भेटणार.
आम आदमी पार्टी के नेता हैं अरविंद केजरीवाल की सेहत को लेकर चिंता व्यक्त की है, कोमा में जा सकते हैं।
मुझे भी उस बारे में जानकारी है. अरविंद जी की सेहत, उनकी हेल्थ दिनों दिन बहुत खराब हो रही है. उन्हें हेवी ब्लड प्रेशर, डायबिटीज और भी बीमारियां हैं. उनको ईडी ने जमानत दी है, फिर भी उनको जेल में रखा है. ये एक साजिश है. जिस तरह से महाराष्ट्र में स्टेन स्वामी को जेल में मारा गया है, उस तरह से केजरीवाल के बारे में कोई घात करने का साजिश जेल में रची है. इस बारे में मेरे पास जानकारी है और ये बहुत ही गंभीर है.
सर, बिहार के.